लिंग. नामाच्या रूपावरून ते नाम पुरुष जातीचे आहे की स्त्री जातीचे आहे की दोन्हीपैकी कोणत्याच जातीचे नाही असे ज्यावरून कळते त्याला लिंग म्हणतात. लिंगचे प्रकार: पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग. पुल्लिंग. पुरुष जातीचा बोध करून देणाऱ्या शब्दाला पुल्लिंगी शब्द म्हणतात. तो या सर्वनामाने पुल्लिंगी शब्दाचा उल्लेख होतो. उदाहरणार्थ, तो मुलगा, तो पोपट, तो ढग, तो वाघ. स्त्रीलिंग. स्त्री जातीचा बोध करून देणाऱ्या शब्दाला स्त्रीलिंगी शब्द म्हणतात. ती या सर्वनामाने स्त्रीलिंगी शब्दाचा बोध होतो. ती मुलगी, ती मैना, ती वीज, ती वाघीण. नपुसकलिंग. ज्या नामावरून पुरुष किंवा स्त्री यापैकी कोणत्याच जातीचा बोध होत नाही त्याला नपुसकलिंगी शब्द म्हणतात. ते या सर्वनामाने नपुसकलिंगी शब्दाचा बोध होतो. उदाहरणार्थ, ते मूल, ते फूल, ते पुस्तक, ते कोकरू. पुढील वाक्यातील ठळक नामे पहा. एक. रमेश मैदानात आला. दोन. तिची वही हरवली. तीन. बागेत फुले उमलली. वरील वाक्यातील रमेश, वही, फुले ही नामे आहेत. या नामांचे आता आपण लिंग पाहूया. रमेश, तो रमेश पुल्लिंग. वही, ती वही स्त्रीलिंग. फूल, ते फूल नपुसकलिंग. लिंग ओळखताना कोणतेही नाम प्रथम एकवचनी करावे आणि मगच त्याचे लिंग ओळखावे. बहुवचन किंवा आदरार्थी नामाचे लिंग ओळखता येत नाही, म्हणून ते नाम एकवचनी करूनच म्हणजे तात्पुरता आदर काढून त्याचे लिंग ओळखावे. पुल्लिंगी नामाचा उल्लेख तो या शब्दाने केला जातो. स्त्रीलिंगी नामाचा उल्लेख ती या शब्दाने केला जातो. नपुसकलिंगी नामाचा उल्लेख ते या शब्दाने केला जातो. उदाहरणार्थ, तो घोडा, तो फळा, तो ढग, तो चांगुलपणा पुल्लिंगी नामे. ती नदी, ती मुलगी, ती लेखणी, ती हुशारी स्त्रीलिंगी नामे. ते मूल, ते फूल, ते शेत, ते धैर्य नपुसकलिंगी नामे.
पुल्लिंग स्त्रीलिंग. बालक पुल्लिंग, बालिका स्त्रीलिंग. नातू पुल्लिंग, नात स्त्रीलिंग. चुलता पुल्लिंग, चुलती स्त्रीलिंग. मेहुणा मेहुणी. दास दासी. कवी कवयित्री. राजपुत्र राजपुत्री. कोळी कोळीण. माळी माळीण. कुंभार कुंभारीण. बैल गाय. एडका मेंढी. उंट सांडणी. कोल्हा कोल्हीण. चिमणा चिमणी. शुक सारिका. विळा विळी. ते मूल, ते पिल्लू, ते शिंगरू, ते वासरू, ते मेंढरू, ते पाखरू, ते रेडकू ही नपुसकलिंगी नामे आहेत. ते केळे, ते चांदणे, ते वरण, ते बोट, ते फूल, ते झाड, ते राष्ट्र, ते पुस्तक, ते पाणी, ते ऊन, ते टेकाड, ते तेज ही नपुसकलिंगी नामे आहेत.